नमस्कार, लाडक्या बहिणीला गुड न्यूज. जानेवारीचा सातवा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. पंधराशे रुपये आज दहा वाजता लाडकीला आनंदाची बातमी मिळालेली आहे. लाखो महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो जमा झालेला आहे. काल अनेक महिलांना नाही तर एकोणसत्तर लाख प्लस महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. आज उर्वरित ज्या कुठल्या महिलांना काल पैसे नव्हते मिळाले अशा सरसकट जिल्हावाईज महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते, सोलापूरमध्ये नाहीत, नाशिकमध्ये नव्हते, तर संपूर्ण आज साधारणतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुमचे टोटल पैसे जमा केले आहे. पंधराशे रुपये आजचा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट आहे. पंधराशे रुपये सकाळी तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. चंद्रपूर जिल्हा असेल, जळगाव असेल, नांदेड असेल, नांदेडला आज पैसे जमा झाले, काल जमा झाले नव्हते. ठीक आहे. धुळे असेल, धुळ्याला काल पैसे जमा झालेले आहेत, पालघरला काल पैसे जमा झाले. हा आजचा स्क्रीनशॉट त्या ठिकाणी बघा. चोवीस एक दोन हजार पंचवीसला पैसे रात्री खूप उशिरा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले का म्हणजे कमेंट करा. त्यासोबत काही महिलांना अजून पैसे नसतील आले तर कुठला जिल्हा, कुठल्या जिल्ह्यामध्ये तुमचे अजूनही पैसे आले नाहीत आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आले होते. महाराष्ट्र साधारणतः संपूर्ण जिल्ह्यात आज पैसे जमा होतील. काल काही जिल्ह्यात, काल साधारणतः एक अकरा ते बारा जिल्ह्यात पैसे आले होते, परंतु आता सरसकट सगळ्या जिल्ह्यात राहिलेल्या पैसे जमा होणार आहेत. तुम्ही सुद्धा आता चेक करायचं पटकन दिवशी की पैसे जमा झालेले आहेत का. अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत आणि विषयी अर्थ खात्याने लवकरच चेक दिल्यामुळे हे पैसे तुमचे लवकर जमा व्हायला पाहिजे होते, परंतु चोवीस तारखेपासून पैसे जमा होत आहे. आज पंचवीस तारीख, आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात दहा वाजता पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आलेत का एक कमेंट करा पटकन दिवशी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत मला सातवा हप्ता आलेला आहे, आठवा सहावा हप्ता आलेला आहे किंवा सहावा न मिळता मला डायरेक्ट सातवा हप्ता आला. असं काही महिलांच्या बाबतीत झालंय की त्या महिलांना सातवा हप्ताच आलाय, सहावा हप्ता आला नाही. म्हणजे तीन हजार यायला पाहिजे होते, परंतु तसे न येता फक्त त्या महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. तर दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात आज संपूर्ण जो टप्पा आहे सरासरी दोन कोटीपर्यंत महिला आहेत, त्या महिलांना आज पैसे येऊन जातील. चाळीस लाख ज्या महिला राहतील त्यांना उद्या राहिलेले जे पैसे आहेत किंवा परवापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. गॅस सबसिडी संदर्भात सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. बांधकाम कामगारांची जी काही शिष्यवृत्ती ती सुद्धा महिलांना मिळत आहे. बघा, पंधराशे रुपये तुमचे सगळे स्क्रीनशॉट इथं लावलेले आहेत. पंधराशे रुपये चोवीस तारखेला आलेला विविध जिल्हा, बीड जिल्ह्याला खूप उशीर रात्री पैसे आले, पुणे जिल्ह्याला खूप उशीर रात्री पैसे आले. आज सुद्धा सकाळी पुणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, चेक करून घ्यायचे. नांदेडमध्ये पैसे आलेले आहेत, कालच पालघरला आले होते, रायगडला आले होते, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पैसे आले, सोलापूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आज पैसे जमा झाले आहेत. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्र छत्तीस जिल्ह्यामध्ये कालचे जिल्हे जर वगळता संपूर्ण जिल्ह्यात आता पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार पैसे जमा झालेत. ऑक्टोबरमध्ये काही महिलांनी फॉर्म भरला होता, त्या महिलांना सुद्धा पंधराशे जमा झाले, तर राहिलेले पैसे सुद्धा तुम्हाला येऊन जातील, काळजी करू नका.
त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे आणि आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, ठीक आहे, डाउनलोड करा. व्हिडिओ नक्की आवडला असेल यात शंका नाही, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असेल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. हे सगळे स्क्रीनशॉट तुमच्यासाठीच लावलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला पैसे बघा अशा प्रकारे तुम्हाला सेम पैशाचा एस एम एस तुमच्या स्क्रीनवरती दिसतो. पंधराशे रुपये क्रेडिट टू your Kotak. आता एक कोटक महिंद्रा बँक आहे, एंडिंग तुमचा जो अकाउंट नंबर असतो ऑन चोवीस एक दोन हजार पंचवीस टुवर्ड डीबीटी नुसार डीबीटीनुसार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. आज उर्वरित ज्या ज्या महिलांना पैसे नव्हते मिळेल, सगळ्या लाडक्या महिला आनंदाच्या बाबतीत सगळ्या आज पैसे जमा होते. सगळ्या दहा वाजता पैसे जमा झाले. साधारणतः रात्री उशिरा बघा पाहिले असेल तर आठ साडेआठ पर्यंत सुद्धा महिलांना पैसे रात्री आलेत. तसे आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात, अनेक नाही तर लाखो महिला आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. तुम्हाला पैसे आले असतील तर तुमचा जिल्हा सांगायचा आहे आणि आतापर्यंत किती पैसे जमा झाले याची सुद्धा तुम्ही एक कमेंट करायची पटकन दिशी आणि व्हिडिओ नक्की.